त्यासोबत आपल्यासोबत तरुण तरुण लोक सोबत आहेत, त्यांच्या मनातून कुठला उमेदवार निश्चित ठरणार आहे आपण पाहणार आहोत. अं, दादा, काय सांगाल, आपल्या गावातला उमेदवार कोण असेल किंवा कोण काम करेल, गावातला विकास कोण करेल, काय वाटतं?
लखन रमेश शिंदे.
कण रमेश शिंदेच का?
कामाचा माणूस आहे. पण गेल्या पाच वर्ष आम्ही उमेश पाटला निवडून दिलं होतं, पण काय आमच्या गावात एक रुपया निधी दिला नाही त्यांनी पाच वर्षात.
बर.
हा. आता हे नवीन युवक आहे. आता आमची तिसरी पिढी मालकांबरोबर, राजन पाटलाबरोबर आमची तिसरी पिढी आहे आता.
अं, उमेश दादा तर कुरुब गटामध्ये इलेक्शन लढतात असं चर्चा चालू आहे ना.
मग काय त्यांचं सखा भाऊच आहे ते, ही काय परकी आहे ती काय त्यांचा सखा भाऊच आहे ना.
हम्म. हम्म, हम्म.
हम्म. काय
पण ते ते काम करतील असं कशावरून वाट म्हणतात ते?
रमेश शिंदे मालक आहे ते की आम्ही मालकाचीच माणसं आहे, त्याच्यामुळं उमेदवारी तर काय मालकाने दगड जरा उभा केला तर त्याला शेंदूर लावला तर आम्ही त्याने देवा मानणारच त्यांना.
हो. हा हा. हा.
आम्ही कट्टर मालकाची माणसं, राजन पाटलाची माणसं.
तुमच्या गावातलं कौल कसा असणार आहे त्यांना?
आमच्यात बघा ऐंशी टक्के मतदान होईल, त्याच्यातलं वीस टक्के किंवा पंधरा टक्के जाईल यांना, ते आहे ह्याला संतोष पाटलाला, तर बाकीचं कमळ चालणार गावात.
हम्म. वीस टक्के हा. हो.
आम्ही जातीनं प्रचार करणार आणि आम्ही ग्रामपंचायत जसं मतदान करतो असं मतदान करणार याला अं, जिल्हा परिषदला, जिल्हा परिषद पंचायत समिती दोन्हीला पण, दोन्हीला पॅनल टू पॅनल मतदान करणार.
त्यासोबत पण तरुण तडफदार आपल्या आहेत. आणि त्या तरुणाप्रमाणे त्यांनी बोलते आपल्या वाटतं, काय सांगला काय?
कमळ चिन्ह मालकाने जो उमेदवार दिलेला आहे ना, तो एक शेतकऱ्याचा मुलगा काम वाटतंय.
आणि त्यासोबत
गावात आश्वासन दिले म्हणजे ते त्यांची जी सभा होती त्या सभेला मी काय नव्हतो, त्यांनी आश्वासन दिले, त्यांनी ते पूर्ण करतील असा आम्हाला त्यांच्यावर विश्वास आहे. प्रामुख्याने खेडेगावाला पहिले गरज आहे. आमचा मोहोळ वैराग रोड मोहोळा जाणारा रस्ता मलिकपेठवरून भरपूर प्रमाणात खराब आहे. पहिले आमची मागणी ती असणार आहे, रस्ता व्यवस्थित करा. रेल्वे प्रशासनाने जो काय सीमित रस्ता केलता तो पूर्ण सीमित रस्ता पूर्ण उघडा पडलेला आहे. जाता येता पूर्ण ते गाडी टायर उचक, ऍक्सिडेंट हो, पहिल्यांदा महत्वाचं ते आहे माणसाचं जीवन वाचणं.
हम्म.
हम्म.
शेतकऱ्यासाठी काय?
शेतकऱ्यासाठी काय, शेतकऱ्यासाठी म्हणजे शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्याला माहित आहे, त्यामुळे ते जे काय वरून निधी आणण्याचं आहे शेतकऱ्यासाठी ते आणतील असं आम्हाला वाटतंय. आणि त्यांना साथ मालकाची आहे, त्यामुळे ते सर्व गोष्टी व्यवस्थित होतील असं आम्हाला वाटतंय.
शेत- चर्चा आहे.
हा, शिवसेनेचा बांध ही थोड्या प्रमाणात चालेल ना, प्रत्येक गावात थोडी माणसं असते ते असे तसे करणारे, पण आमच्या गावात ऐंशी टक्के मतदान होणार, त्यातून एक दहा पंधरा वीस टक्के सेनेला पण होईल. आणि आमच्या गावात दोन पार्ट्या आहेत, दोन्ही पार्ट्या पार्ट्या मालकाच्या पार्ट्या आहेत, त्यामुळे साठ टक्के प्लस कमळ चाललं आमच्या गावात ऐंशी टक्के मधून. हा.
कमळच का निवडून द्यायचे? तर आमच्या गावातील सभापती, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती नागेश बापू साठे जो उमेदवार निवडून आणा म्हणेल तोच आम्ही उमेदवार निवडून आणणार, भले मग ते कुठला का उमेदवार सांगेल. आणि त्यांचं आता असं मत आहे की राजन मालकाच्या पाठीमागे त्यांनी सांगितलेलं कमळ हे चिन्ह तेच दाबायचं आणि आम्ही तेच दाबणार आणि लखन रमेश शिंदे यांना प्रचंड बहुमताने विजयी करणार.
की उमेदवाराला पत्तवर गेलं प्रत्येक माणूस निवडलेला तर होत असतो, पण इलेक्शन हे सर्व आता सध्या सर्व मीडियावर अवलंबून आहे. मतदार ही मीडिया जाते. ज्याप्रमाणे एखाद्या मीडियानं जर उक्तं घेतलं त्याचं निवड निवडणुकीचं सर्व जबाबदारी, तर तो माणूस निवडून येतो. मतदार वेगळेच राहते. अशी परिस्थिती आहे सध्या. एकोणीसशे मी अडुसष्ट पासून मतदान करतोय, पण असं कधी झालेलं नव्हतं.
हो हो.
हे आजचं चिखल आहे सर्व. आणि मतं देणारा सुद्धा म्हणजे न दिलेली बरी अशी परिस्थिती आहे. कोणी कुठं उड्या मारायच्या, काय करायचं, ती त्यांचं त्यांचं बघते देते, जनतेचं अजिबात बघत नाही.
बर.
आणि ही मी म्हणतो, ही माझी बातमी मीडियावर तुम्ही टाका.
नाही, शंभर टक्के बातमी माझ्या माझ्या माध्यमाच्या माध्यमातून मी परत मी फक्त एका व्यक्तीच बातम्या करतो असे नाहीये.
की
ह्या माझ्या चॅनलच्या माध्यमातून लोकांच्या बातम्या टाकतो मी.
आम्हाला
कुठलीच बातमी माझ्या लोकांच्या मनात. पहिला दुसरा मुद्दा एक आहे, कुठलाही बाकीचे केलेला नाही. माझ्या प्रेक्षकांना मी सांगतो, जे माझ्या चॅनल लोकशाही मार्गाने मी चालवतो एवढं सांगतो.
आमचं घ्या ना पुढचा अजून हे बोलतोय
त्यासोबत आता आता आपल्या आपल्या गावामध्ये असा विकास कोण करेल असं काय वाटतं?
ते सांगतोय का की आमचा नेता अजितदादा हे वारला अठ्ठावीस तारखेला, हे जर देणे का नाही मीडियानं सुद्धा कुठं आणलेलं नाही समोर. आज आम्ही रोज बातम्या ऐकतोय की घात झाला, अपघात नाही तो, तरी सुद्धा मीडियावाल्यांनी काय सुद्धा अजून हे केलं नाही. तुम्ही एक ही करा, कणकर आपला महाराष्ट्रात माणूस गेलाय, हेच दुःख आम्हाला. आम्हाला ह्या इलेक्शनची काही गरज नाही.
दादाच्या जीवनामुळे तुम्ही भावपूर्ण श्रद्धांजली कशा प्रकारे वाहणार?
भावपूर्ण श्रद्धांजली म्हणजे काय, आता आमची श्रद्धांजली व्हायला म्हणजे काय करावं हेच वाटत नाही ना. कसं की आता मतदान करावं तर कोणाला करावं, किंवा न केलेलं बरी ही श्रद्धांजली, दुसरं काय.
दादा शेवट संदेश का म्हणून देणार किंवा दादाचा एक पक्क पाठिंबा?
दादा दादा दुसरा दादा ह्या ठिकाणी एक महाराष्ट्रात जन्माला यावा हीच आमची श्रद्धांजली खरी आहे.
त्यासोबत कोण कोणाकडे असणार?
काय आता पाठिंबाचं हे बघा, ज्या ठिकाणी आज दादा दोन्ही राष्ट्रवादीचं विलीनकरण करायचा शब्द दिलता, सर्व महाराष्ट्रानं बघितलेला आहे. आणि त्या ठिकाणी आज भाजप सरकार काय म्हणते की म्हणजे मुख्यमंत्री काय म्हणते ते की आम्हाला ही दादांना सांगितलंच नाही. अहो महा सिंचन घोटाळ्याची फाईल दादाकडे एक होती भाजप सरकारने केलेली, ती सुद्धा त्यांनी आता म्हणजे आम्हाला आता एक मागा तर काय केलं ती वर एक जण ना की ती आता अं, जागतिक लेवलच्या कोर्टात ज्ञान तिथं दाखवा. आता तो माणूस गेला ज्याच्याकडे असेल ती, आणि आता ही असली काय तरी बोलते ती काय चुकीचं आहे ना सर्व, की त्याचं मेलेल्या माणसात सुद्धा भान राहिले पाहिजे काय करायचं.
दोन राष्ट्र असं काय चर्चा आहे आणि आता पण दोन राष्ट्रीय आहे,
हे दोन राष्ट्रवादी ही भाजपवाली येऊ देत नाही. ती पवार साहेबाचा मुलगाच होता तो, तो मेला, त्याच्यावर कोणीतरी भाष्य करते ती, पण ती चुकीचं आहे. म्हाताराला म्हणजे काय अजून सुद्धा म्हणजे काय हिवून आहे, तो सावरलेला नाही पूर्ण.
परंतु मग असं वाटतं
दोन राष्ट्रवादी ही येऊ देत नाही, ती ती येते. कुटुंब पवाराचं एकत्रित सांगतोय बघा. पक्षाचा काल विकलाच गेलाय त्या ह्याला पटेलला, प्रफुल्ल पटेलला. मीडियानं ही सांगितलं काय उपयोग आहे त्याचा सांगाय, ही नको आहे. पहिली राजकारण कसं होतं की यायचं धर्मशाळेत म्हणा चावडीत मातीच्या मंदिर भागाचं विनंती करायचं सर्वांनी मतं टाका. आता ते नाहीच. आता सर्व म्हणजे दारू मटण पार्ट्या हे ते असलं झालं, काय उपयोग आहे त्याचा?
मग ह्या होईल असं मग वाटतं?
अजिबात होत नाही. हे बघा की ज्या दोन हजार चौदा साली पंतप्रधान आपल्या देशाचे आले त्यावेळेला ते म्हणले खरे स्वातंत्र्य झालंय.
बर बर
मोदीचं वाक्य आहे हे सर्व देशानं सुद्धा ऐकलेलं आहे, बघितलेलं आहे. अहो मग ही काँग्रेसनं अगोदर केलेलं हे सर्व कुठे गेले हे? आज ही जी तुम्ही बघता तंत्रज्ञान आलेलं आहे सर्व, ती राजीव गांधीच आहे.
भाजपमध्ये आमच्या
नाही
आम्ही केलोय, आम्ही आता महिलांना पंधराशे रुपये आम्ही महिना
काही केलं नाही. कोणाच द्यायचा आहे, कोणाच द्यायचा? आज शेंगदाण्याचा भाव काय आहे, तेलाचा भाव काय, सोन्याचा भाव काय? ज्या टायमाला चौदा साली ही निवडून म्हणजे निवडून आली त्यावेळेला फक्त काय की साधारणतः तीस ते पस्तीस हजार रुपये तोळा सोनं होतं. आज दीड लाखाच्या पुढे सोनं आहे. सत्तर रुपये पेट्रोल होतं, आज एकशे दहा रुपये पेट्रोल आहे. म्हणजे तुम्ही काय केले?
सोलापूर.
मंत्री, ग्रामचा मंत्री आहे, पण ती का हा, हा.
नाही, पालकमंत्री आहेत, पालकमंत्री आहेत, त्यांनी जर जिल्ह्यातल्या आमच्या वाटच लावली सर्व. आता हो का विजयसिंह मोहिते पाटलांना काय कोणा इथं खरेचा वाटा घेतलेला आहे सर्व जिल्ह्याला हे करला आणि त्याच्यावर बोलतो बोलतोय काय तरी काय कसलं करा. आता सातारा जिल्ह्यात काय असेल ती विकास कर की. आमच्या जिल्ह्यात मोहिते पाटलांना भरपूर केलं आहे, सुशीलकुमार शिंदेनं आणि मोहिते पाटलांना.
ते आहे ते म्हणजे चाललेल्या निधी त्यांच्या मार्फत ते म्हणाले का?
बरोबर आहे. ग्राम आता कसं आहे, ग्राम विकास मंत्री जरी ते असले, न नगर नगर विकास मंत्री काय हे सर्व कमिशन घ्यायचं आधी आणि मग एखाद्याला काम द्यायचं म्हणजे तर काय करायचं. अगोदर एक पाच लाखाचं काम आहे, काय टक्केवारी असली ती घ्यायची, मग ती अं, काम करू नाही तर न करू. आता कित्येक वेळा की रस्ते एकच रस्ता असतो, झाडं लावलेली एकच असते ती, पुन्हा तीच झाडं तीच रस्ता, ह्यात सर्व असं व्हायला लागलंय. सर्व रिकाम व्हायला लागलाय खजिना देशाचा. आणि अधिकारी आणि पदाधिकारी जनता आहे तिथंच आहे, त्यांना काय कुठं म्हणजे कामच केल्याशिवाय पर्याय नाही ना.
पण असे म्हणतात ना, वरी बी भाजप सरकार आहे, खाली पण भाजप सरकार आहे आणि सोलापूरच्या महानगर आहे, भरघोस मान काय वाटत सांग?
काय सुद्धा होत नाही का. सोलापूरचं तुम्ही म्हणता शहरातलं, तर ती स्मार्ट सिटी असं ही चौदा वर्षापासून सांगते, चौदा सालापासून सांगते ती स्मार्ट सिटी. आम्ही सोलापूरला गेलो तर हाय तिथंच हाय, रस्ता तीच आहे, तर सर्व आहे. हे पैसे गेले कुठं? सोलापूरला जे आलेले पैसे गेले कुठं? आहे तिथंच आहे सर्व. आमची मोहोळची परिस्थिती तीच आहे.
तुम्ही म्हणता आम्ही पूर्ण भाजपच्या पाठीमागे आहे.
बरोबर आहे म्हणते ती, पण जनता ही हा- फार हुशार झालेली आहे, रोज बघते ती काय असेल ती. आणि त्या ठिकाणी प्रत्येक गावात की शंभर टक्के म्हणणारी चूक आहे, दहा पाच टक्के इकडे तिकडे होत असते, अशी परिस्थिती आहे.
ठीक आहे. त्या.